पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सर्वत्र एक संतापाची लाट उसळली. तर हल्ल्याच्या निषेधार्थ पहलगाममधल्या स्थानिकांनी मोर्चा काढला. या मोर्चात स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. या हल्ल्यामुळे पर्यटकांनी काश्मीरकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे स्थानिकांवर मोठं आर्थिक संकट आलं आहे. या मोर्चातून सविस्तर आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, बघूया आपण.
पहलगाम येथील बैसरन व्हॅलीमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा विरोध या ठिकाणी करताना बघायला मिळतो. आपण बघतोय की पहलगाम येथे ही रॅली काढण्यात आलेली आहे. टॅक्सी युनियन तर्फे ही रॅली काढण्यात आलेली आहे आणि आपण बघतोय की या ठिकाणी विरोध जो आहे तो या दहशतवादी अ, हल्ल्याच्या निमित्तानं दहशतवाद्याचा आणि पाकिस्तानाचा विरोध या निमित्तानं या ठिकाणी केला जात असल्याचं बघायला मिळतं आहे. आम्ही सगळे एक आहोत आणि आम्ही कोणाला घाबरत नाही असा असा मेसेज जो आहे तो देखील देण्यात आलेला आहे. आपण बघतोय की याच परिसरामध्ये अ, खरं तर हा दहशतवादी हल्ला काही अंतरावर झालेला होता आणि या ठिकाणी ही रॅली या ठिकाणी सध्या निघालेली बघायला मिळत आहे. आपल्यासोबत अनुराधा आहेत. अनुराधा, काय सांगाल, आज रॅली काढली आहे?
आज बघ तुम्ही बघू शकता, सगळे आमच्या सोबत आहेत आणि सगळ्यांचा आवाज एकच आहे की आपण एकत्र आहोत आणि एकच आहोत.
आता काही अंतरावरच इकडून दहशतवादी हल्ला झाला होता. अनेक स्पॉट बंद आहेत, लोकांच्या रोजगाराचा प्रश्न आहे, कसं बघता?
सगळ्यांच्या सपोर्टने सगळेजण परत येऊ शकतात. आम्ही सुद्धा इकडे आहोत, त्यामुळे सगळेजण इथे नक्कीच परत येऊ शकतात.
कॅमेरापर्सन गणेश कानडे, वैदिक काणेकर, Saam T V News, Pahalgam.